जामनेर येथे जी सगळ्यात जुनं मंदिर आहे श्रीराम पेठेतील, त्या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. तर जे 22 तारखेला श्रीरामलल्लाचं जे मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा जी होणार आहे अयोध्येमध्ये, तर त्याच्यासाठी ही मंदिरांची सजावट जी आहे ती जामनेरमध्ये सुरुवात झालेली आहे. तर हे जे जुनं मंदिर आहे श्रीराम मंदिर श्रीरामपेठेमधलं, तर या ठिकाणी पण रंगरंगोटीचं जे काम आहे ते प्रायोरिटीवर चालू आहे आणि या ठिकाणी लाईटिंग जी आहे ती पण यांनी रोषणाई जी आहे ती केली करण्यात येत आहे. तर काम जे आहे ते प्रगतीपथावर या ठिकाणी चालू आहे. तर आपण बघू शकतो की कशा प्रकारचं जे मंदिर आहे हे या ठिकाणी आपण बघू शकतो की लाईटिंग जी आहे ती या ठिकाणी लावलेली आहे. सगळ्यात जुनं जे आहे मंदिर ते हे आहे आणि या ठिकाणी जी रोषणाई आहे मंदिरावर ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि रंगरंगोटीचं जे काम आहे ते सध्या प्रगतीपथावर या ठिकाणी आहे. तर आपण बघू शकतो की सगळ्यात जुनं मंदिर जे आहे ते या ठिकाणी ते आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे जी रोषणाई आहे ती या मंदिराच्या बाहेर इथं लावलेली आपल्याला दिसत आहे. तर परिसर, हा जो परिसर आहे तर ज्या दिवशी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे तर त्या ठिकाणी राम गजरामध्ये हा दुमदुमून जाणार आहे. तर आपण बघू शकतो इथे हा एंट्रन्स आहे मंदिराचा इथून, तर इथून आपण मध्ये एंटर करू शकतो. अशा प्रकारे रंगरंगोटीचं जे काम आहे हे प्रगतीपथावर या ठिकाणी चाललेलं आहे. हा मंदिराचा बाहेरचा भाग आहे. इथं जे रंगाचं काम आहे ते सुरुवात आहे अजून. या टाईपमध्ये आपण बघू शकतो. हा मंदिराचा जो कळस आहे या ठिकाणी कळसाला असा कलर वगैरे देऊन झेंडा लावण्यात आलेला आहे. मंदिरामध्ये जाण्याचा हा मार्ग. सुंदर अशी मूर्ती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सगळ्यात जुनी मूर्ती, सगळ्यात जुनी मूर्ती जी आहे ती या ठिकाणी आहेत. आणि आपले जे आमदार आहेत जामनेर तालुक्याचे गिरीशभाऊ महाजन, हे या मंदिरात दसऱ्याच्या दिवशी या मंदिरात आधी दर्शन घेतात आणि मगच रावण दहनाला जातात, असं हे मंदिर आहे. अशा प्रकारे मंदिराची जी तयारी आहे ती या ठिकाणी प्रगतीपथावर चालू आहे, ते आपण बघितलेलं आहे. तर सुवे कुलकर्णी, महाराष्ट्र 1, जामनेर.